नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण manglweda शहरामध्ये आलेलो आहे आणि नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या मंगळवेढ्यातील वातावरण कसं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत मंगळवेढ्यातील ज्येष्ठ मंडळी आहेत. खरं तर या मंडळींनी आजपर्यंतच्या अनेक निवडणुका अगदी जवळून पाहिलेल्या आहेत, पण ही निवडणूक त्यांना कशी वाटते, काय वाटते, सध्याचं वातावरण कसं वाटतं हे आपण आता सविस्तर जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत मंगळवेढ्यातील नामवंत शिक्षक मंडळी सुद्धा आहेत. खरं तर या शिक्षकांनी आजपर्यंत अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत, परंतु त्यांना या निवडणुकीबद्दल काय वाटतं हे आज आपल्याला सविस्तर सांगणार आहेत. सर नमस्कार. आता सर नमस्कार, काय नाव सर आपलं?
नमस्कार. रामचंद्र आबा पवार.
तुम्ही शिक्षक असताना त्या काळचा काय विकास वाटतो, आता काय बदल वाटतो मंगळवेढ्यातला?
आता बराचसा बदल झालाय manglweda, बऱ्याच सुधारणा झाली.
बर, कुठल्या शाळेत तुम्ही शिक्षक होता?
मी संत दामाजी महाविद्यालय
बर, म्हणजे रिटायर होईपर्यंत होता?
तिथंच.
कसं आहे, आता निवडणूक लागली आहे, नगराध्यक्ष पदाचं वारं सुटलंय, काय वाटतंय?
मला ते सुनंदा बबन आवताडे निवडून येतील असं वाटते नगराध्यक्ष,
का बर?
कारण त्यांच्या घराण्याचं बबन आवताड्याचं कार्य चांगलं आहे, चांगली माणसं आहेत तिथे.
बर बर, आता विद्यमान आमदार आहेत आवताडे, त्यांच्याविषयी काय वाटतंय?
तो तर एकदम एक नंबरचा आमदार आहे आमच्या.
बर
त्यांच्या काळात काम खूप झाली ती, अशी कोणत्याच आमदाराच्या काळात झाली नाही, एवढी मोठी कामं केली.
बर बर, अजिताप्पा जगतापांचं पण काम चांगलं आहे.
त्याचं पण काम आहे, त्याचं पण काम, त्यांचं पण काम चांगलं,
बर, एकंदरीत सगळ्यांची कामं चांगली आहेत.
सगळ्याची कामं चांगली आहेत. आता ह्यातनं येईल कोण ही आता सांगता येणार,
बर, हा, आणि मतदान करायचं असते, त्यामुळे तुम्ही बरोबर एकच उमेदवार निवडून मतदान करणार आहात.
मतदान कर. हा,
तरी काय वाटतंय, कोण निवडून येईल
मला वाटते सुनंदा बबनराव आवताडे निवडून येतील.
वाटतंय? येतील निवडून, विश्वास आहे म्हणा येईल. बर सर नमस्कार.
सांगा.
काय माहिती आहे का, हे
अगोदर माझी प्रस्तावना आहे,
मंगळवेढ्यातील नामवंत शिक्षक आणि शिक्षकांच्या नजरेतून मंगळवेढ्याची निवडणूक ही खूप महत्वाची असते. सर अनुभव ऐका की सांगतो की 2 मिनिटं.
मी प्रस्तावना
खूप काय तुम्हाला मोठा विचारत नाही प्रश्न.
अरे नाही देवा, तसं नाही, कसं आहे ऐकून तर घ्या ना,
आपली ठीक आहे, तरी पण आता तुमचं काय करतोय कोणा नाही येत.
बसलेलं.
सर, मंगळवेढ्याचा विकास झालाय का हो?
जरूर मंगळवेढ्याचा विकास हा झालेला आहे.
बर
त्याला माध्यम काय आहे तर याच्यापूर्वी भालके नावाच्या गृहस्थांची सत्ता होती, पण त्यानंतर जो काय बदल झाला तो समाधान आवताडे हे बीजेपीच्या चिन्हावर निवडून आले, त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्यांनी जो बदल केलेला आहे तो आमूलाग्र बदल आहे.
हा, बर, हा, हा, बर, हा, हा, बर, बर,
आमूलाग्र बदल आहे की जे होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं ते होतं करून ठेवलं गेलं.
बर,
आणि सध्याच्या कालावधीमध्ये त्यांची सत्ता केंद्रामध्ये त्यांची आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांची आहे आणि त्यामुळे निधीचा जो भाग आहे तो त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या कार्यबळावर त्यांनी निधी या ठिकाणी आणला.
बरोबर आहे. हा, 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 हा,
मग ते खेड्यासाठी विकासाचा निधी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या अनेक बाबी त्यांनी स्वतःहून निधी उत्पन्न करून आणला आणि त्याची विल्हेवाट व्यवस्थितपणाने या ठिकाणी लावलेली असल्यामुळं पूर्वीच्या काळी जे काही सुधारणा होत होत्या त्या अत्यंत मंद गतीनं व्हायच्या, मी पाहिलेलं आहे ते.
हा, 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 हा. हम्म.
पण सध्याची जी पंचवार्षिक योजना चालू आहे अजूनही काही संपलेली नाही, पण
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आमदार साहेबांनी विकास चांगला केलाय.
जरूर जरूर
आता नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, शहरातलं वातावरण कसं आहे? म्हणजे शहरातलं वातावरण सांगा.
नाही, त्याविषयी तुम्हाला
वातावरण म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला कोणाला निवडतो हाय म्हणत नाही, शहरातला विकास सांगा.
शहरातलं सांगितलं ना, मी मंगळवेढ्यातलंच बोलतोय म्हणजे शहराच्या विकासासंबंधानच बोलतो आहे.
बर, बर, म्हणजे हा,
तो जो विकास आहे तो खेडेगावचं का आता इलेक्शन खेड्याचं नाही, अर्थात चालू जी घटना आहे ती नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भात आहे आणि त्यामध्ये खूप मोठा विकास मंगळवेढे सिटीचा झालेला आहे.
बर, हा, हा, बर, बर,
मग ते वेगवेगळ्या पद्धतीचे रस्ते असतील, बायपास रोड असतील किंवा अंतर्गत रस्ते असतील, त्याविषयी ते थोडं नाही म्हटलं तर आम्हाला समाधानी आहे.
बर, बर, हा.
विजेच्या संबंधानं थोडेसे आणखीन काही नगरपालिकेकडून अपेक्षित आहे, अपेक्षा होती ना, त्यामध्ये बऱ्याच अशा त्रुटी आहे.
आता अपेक्षा काय तुमच्या? अपेक्षा काय आहेत? हा,
समजा पाण्याचा प्रश्न आपण घेतला तर एक दिवसाआड पाणी आपल्याला उपलब्ध होत आहे.
हो सध्या.
एवढी जवळ नदी असताना एक दिवसाआड पाणी का बरं उपलब्ध होतं?
हा,
असं नाही व्हायला पाहिजे.
हा,
म्हणजे रोज रोज रोजचा रोज पाणी पुरवठा चांगल्या पद्धतीचा होणं आवश्यक आहे, कारण नदी जवळ आहे आणि एवढ्या लवकर एवढ्या जवळ नदी असताना तुम्ही एक दिवसाआड पाणी देणं हे नगरपालिकेचं अपयश आहे, हे निश्चितपणानं अपयश आहे.
हा, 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 काम आहे. हा,
त्याशिवाय रस्त्याच्या बाबतीत म्हटलं तर अजूनही थोडेसे रस्ते गोळानी वगैरे, कारण गाव हे जुनं आहे, मोठे रस्ते कमी आहेत, पण अंतर्गत रस्ते जे आहेत त्याच्यामध्येही सुधारणा पाहिजे.
बरोबर आहे. हम्म.
विशेषतः गटारीच्या संबंधाचा फार मोठा प्रश्न आहे.
हो, उघड्यावरती गटरे आहेत त्या पण दिसत.
त्यात की काय केलं नगरपालिकेचं बऱ्याच वेळेला दुर्लक्ष आहे.
हा,
त्याचं कारण असं की जे पूर्वीच्या गटारी होते किंवा रस्त्याचं रुंदीकरण होतं त्याच्यावरच लोकांनी स्वतःच्या पायऱ्या बांधून गटारी ब्लॉक केल्या आणि रस्ते अरुंद केले. याविषयी जरूर नगरपालिकेने लक्ष द्यायला हवं आहे.
केलं. जो कोणी येणारा नगराध्यक्ष असेल त्यांनी याविषयीच काम केलं पाहिजे.
निश्चितपणानं कोणी का नगराध्यक्ष येईना, पण त्यांनी या बाबीकडे नीटपणानं लक्ष दिलं पाहिजे.
हा, काम केलं पाहिजे. बाबा, काय वाटतंय?
काय ना, बरं वाटतंय.
बरं वाटतंय. कशा आहे तब्येत पाणी?
चांगले.
बर, आहार वगैरे काय जेवण बिवण आता?
जेवण रोज सकाळी 2 अंडी खातो, मटकी खातो, गलास
हा, बर. नाही नाही, एवढं लिटर भर दूध एवढं ग्लास.
नाही नाही, एक ग्लास, एक पावशे 1.5 पावशे.
बर बर बर.
आणि सुनबाय, पोरगा, अगदी नातू हा, व्यवस्थित आहे.
अगदी व्यवस्थित. पैलवान
भारताला पाडलं होतं मी.
बर.
हा.
हा, कुस्त्या केलेल्या पहिल्यापासून. मग आता यंदा निवडणुकीत कोणाला पाडायचं आहे?
आता काय लाकड बायको गेली मरून, आता तिच्या मागे आपण आता काय.
मतदान रुपये कोणाला पाडायचं आहे म्हणलं?
हा?
मतदान रुपये कोणाला पाडायचं आहे, कोणाला आणायचं आहे?
ते काय मतदानाच
हा,
असं मनात आल्यावरच सांगणार हो.
कोणाला पाडायचं आहे, कोणाला आणायचं आहे विचारलं, मतदान तुम्हाला विचारलं नाही.
काय नाही,
नगराध्यक्ष कोण हवाय आपल्याला?
कोण नशिबात असेल ते होणार.
हा,
होणार.
नशिबात जे जे आहे ते होणार.
बर, तुम्ही भारताला कुस्ती पडलं म्हणा.
हा हा, जिथं कुठं झाली रे.
बर, कुठे कुस्ती झाली ते? हा,
मग हे आमची वस्तात.
बर
हे तीन एक
आम्ही एकाच तालमीत केले.
बर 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 बर
काय ना, तुला ऐकायला कमी येते.
सगळं लक्ष आहे.
बर. हो नेते, काय वाटतंय, कसं आहे वातावरण सध्याचं, कसं काय?
आता तकडे बघा. हा, हे बघा.
वातावरण काय चांगलं, एक नंबर आहे.
कोणा बाजून आहे?
अवतडे,
बर, आमदार आवताडे का?
सुनंद बबनराव आवताडे.
बर, का हो,
सगळ्याची अपेक्षा आहे नगराध्यक्ष ते व्हावं ते.
का असं का वाटतंय, का वाटतंय?
काम करते ते, बोलता येते, जाता येते,
बर, हक्काच माणूस वाटतंय म्हणा की.
हक्काचा माणूस आहे.
बर, काय अपेक्षा, काय विकास वगैरे शहराबाबतीत काय?
विकास झालाय थोडा, पण ह्या ज्यादा हो अशी अपेक्षा जनतेची.
हा, आणि
हा, नळाचं पाणी असेल, लाईट, काय प्रश्न असतील.
बर, अशा अपेक्षा हा, नगराध्यक्ष झाल्यानंतर ते पूर्ण करतील.
हम्म हम्म हा, हे राहिलेले काम सुद्धा पूर्ण होऊन जाते ती.
मतदान आहे का? मतदान कुठं राहिला तुम्ही?
मग आहे शनिवार पेठेत
बर, म्हणजे बदल करताय का यावेळेस?
असे वाटते आम्हाला बदल करावं.
बर, यंदा बदल होणार आहे म्हणा की.
होणार आहे.
पाटील साहेब,
बोला.
काय वाटतंय, निवडणूक चालू झाली आपल्या भागात?
निवडणूक आता दोन्ही चुरशीची आहे काय आहे, जोरात चालू आहे इलेक्शन आणि आता त्यातनं कोण येईल किंवा काय, पण तसं काही सेवा सांगू शकत नाही.
होय होय. बर, पण फाईट चांगली आहे.
फाईट एकदम जोरात फाईट आहे, कोण कोणाला कमी नाही.
बर बर
त्यामुळे आता पुढचा कौल जनता कोणाला कौल दिली ह्याचं काय सांगता येत
बर. तरी कोणाचं पारडं जरा जड वाटतं तुम्हाला?
नाही. कमळाच वाटतं.
कमळ वाटते जरा, वातावरण आहे. बर, विकास वगैरे आहे का मंगळवेढ्यात?
काय बरं आहे, चांगलं आहे, काय अडचण नाही.
बर. हा.
अजून करतील निवडून आल्यावर.
बर बर.
हा. आता एवढे इलेक्शन केले म्हणल्यानंतर पुढे त्यांना काय तर हुरूप येतोच का निवडून येणार.
कमळात कसं आहे, वर सरकार आहे, हा आमदार आहे इथला, त्यामुळे जरा विकास होईल ना.
बर. हा. हा. बर.
जे सत्ता आहे त्याला त्याशिवाय चालत नाही, त्याच्या दृष्टीत हे चांगलं आहे ना.
हा. हा, म्हणजे वर सरकार, खाली सरकार, जिल्हा सरकार, आमदार आहे.
आमदार आहे आणि विकास होईल.
हा.
नगर सरकार त्यांचं आहे हो, त्यामुळे काय बाकी निवडून देऊन काय उपयोग आहे?
बर बर. म्हणजे उद्या काय निधी वगैरे असेल तर तो हक्कानं आणता येईल असं म्हणणं आहे तुमचं.
आणतात येतो येतो. निवडून आल्यानंतर अजून त्यांना काम करायला हुरूप येतो ना जोरात, कळलं का?
हा. हा, त्यामुळे एकंदरीत भाजपचं पार्ट जड वाटते.
मला वाटतंय
बर. नगराध्यक्ष बसणार का सगळे उमेदवार बसतील?
काय त्यात नगर काय करणार, काय येणार. हा
बर
बारीक मोठं राहतं, सरसंग नसतं ना. काय एखादा उमेदवार कच्चा राहतो, एखादा पक्का राहतो असं.
बर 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 बर. हा. नगराध्यक्ष कोण जाईल बरं? नगराध्यक्ष, नगराध्यक्ष, नगराध्यक्ष म्हणजे manglweda शहराचा मेन आमदार आहे, कोणाचा येईल?
हा, होय, मग भाजपचाच येणार 100%.
भाजपचा येणार. बर, ठीक आहे.